हॅलो फ्रेंड्स, रोजचेच पण नव्याने या आपल्या सिरीजमध्ये आपण रोजच्याच भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने कशा बनवायच्या हे बघत असतो. त्यापैकी आपण आज सर्वांची आवडती भेंडीची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर ही सोपी आणि थोडीशी वेगळी अशी भेंडीची भाजी कशी बनवायची ते बघूयात. इथे मी अर्धा किलो भेंडीची भाजी घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण कोवळी भेंडी घेणार आहोत. कोवळी भेंडी घेतल्यामुळे ती शिजताना लवकर शिजते. सर्वात अगोदर भेंडी पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. पाण्यामध्ये भेंडी घातल्यानंतर ती व्यवस्थित चोळून घ्यायची आहे, जेणेकरून त्याला लागलेली सर्व धूळ निघून जाईल. आता आपण ही भेंडी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता भरपूर खराब पाणी इथे निघालेले आहे. त्यामुळे अशा प्रकारे भेंडी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. भेंडीमधील पाणी सर्व निथळल्यावर आपण कापडाने ते व्यवस्थित पुसून घेणार आहोत. सुती कापडाने आपण सर्व भेंडी व्यवस्थित पुसून घेतलेली आहे. सर्व भेंडी व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर आपण ती कट करून घेणार आहोत. कट करताना अशा प्रकारे भेंडीचे देठ सर्वप्रथम कापून काढायचे आहे व अशा प्रकारे त्याचे बारीक काप करायचे आहेत. अशा प्रकारे भेंडी कापल्यामुळे ती किडलेली आहे की नाही हे आपल्याला लवकर कळते. भेंडीचा हा उरलेला खालचा भाग आपण टाकून देणार आहोत. अशा प्रकारे सर्व भेंडी कापून झालेली आहे. भेंडी कापताना जर चाकूनेही कट न होणाऱ्या भेंडी खूप कडक असतील तर त्या आपण टाकून द्यायच्या आहेत, कारण त्या भाजीमध्ये लवकर शिजत नाहीत. यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. भरपूर असा लसूण आपण इथे घेतलेला आहे. लसणाच्या जवळजवळ दोन कांड्या मी इथे सोलून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये एक कप भाजून घेतलेले शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे चोळून शेंगदाण्याची साल मी इथे काढून घेतलेले आहे. यामध्ये लगेचच आपण हाफ टीस्पून मीठ ॲड करणार आहोत. अशा प्रकारे मिक्सरमध्ये थोडंसं ओबडधोबड आपण हे बारीक करून घेणार आहोत. भाजीला फोडणी देण्यासाठी आपण कढईमध्ये दोन ते तीन वगळी तेल घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये एक टीस्पून मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडल्यावर आपण लगेचच यामध्ये एक टीस्पून जिरे ॲड करणार आहोत. आता आपण यामध्ये बारीक कापलेली भेंडी ॲड करणार आहोत.
तेलामध्ये भेंडी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. भेंडी शिजताना आपण यामध्ये हाफ टीस्पून मीठ ॲड करणार आहोत. मीठ खूप जास्त घालायचं नाही आहे, कारण आपण शेंगदाणा व मिरची दळताना सुद्धा त्यामध्ये मीठ ॲड केलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण गॅसची फ्लेम लो करून यावर झाकण ठेवणार आहोत. भेंडी अधूनमधून परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती डागणार नाही. परतल्यानंतर भेंडी शिजली आहे की नाही ते चेक करायचे आहे. झाकण ठेवल्यामुळे भेंडीला थोडासा चिकटपणा जरी आला असेल तरी थोड्या वेळानंतर तो निघून जातो. भेंडी व्यवस्थित शिजली आहे. आता आपण यामध्ये बारीक केलेले शेंगदाणे व हिरवी मिरची ॲड करूया. दळलेले शेंगदाणे व हिरवी मिरची सर्व आपण यामध्ये ॲड केलेली आहे. भेंडी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर आपण दोन ते तीन मिनटं यावर झाकण ठेवलेलं आहे व झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता भेंडीची भाजी अगदी तयार झालेली आहे. तुम्हाला ही साधी सोपी भेंडीची भाजी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.